नमस्कार, मी प्रवीणा झांबरे. तर आज पोह्यापासून मी नाश्ता बनवणार आहे. त्यासाठी मी पोहे घेतलेले पुरणाच्या चाळणीमध्ये चाळून घेतले, तर स्वच्छ नीट करून घेतलेले आहेत बघा. तर आता ह्याला मी भाजून घेणार आहे. थोडंसं आपल्याला ह्याला कडक करून घ्यायचं आहे. तर बघा, मी थोडंसं भाजून घेतलेलं, तर जास्त पण लाल होऊस तर असं भाजलेलं नाही, थोडं कडक होऊ दिले आणि काढून घेतले. आता हे काय करणार आहे, मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून ह्याला बारीक करून घेणार आहे. तर बघा, असं मी पोहे बारीक करून घेतले तर तर जास्त बारीक पण नाही, रवाळ रवाळ असं वाटून घेतलंय. तर ह्याला एका वाटीमध्ये मी आता काढून घेते. बारीक करून एका वाटीला पण थोडंसं कमीच आहे बघा. तर ह्याला आता एका ताटामध्ये काढते, म्हणजे तुम्हाला पाण्याचा अंदाज सांगता येईल मला. तर मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यात तेल ओतून घेते अगोदर. तेल छान तापलेलं आहे. तर मी छोटा चमचा एक मोहरी टाकली, ही जिरे घेतली कढीपालीची पानाची, बारीक चिरलेली मिरची आहे, बारीक चिरलेला कांदा. आता आपल्याला ही कांदा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, तेलात तळून घ्यायचा आहे. तर बघा, आता कांदा छान असा लाल झालेला आहे. आपण यात हळद टाकून घेऊया थोडीशी. तर एक अर्धा चमचा हळद घेतली मी. हळद मिक्स करून घेऊ तेलात. तर मी एक वाटी फुल भरून पाणी घेतलेलं आहे. आपल्याला जास्त मोकळं जर उपीट खायचं असेल तर एक वाटी पाणी पुरेसं होतं ह्याच्यासाठी. पोहे एका वाटीला थोडं कमी येतं. जरा मऊसर जर पाहिजे असेल तर आणखी थोडं मी पाणी ओतून घेते. तर आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ आपल्याला पूर्ण मिक्स करायचं आहे अगोदर पाण्यामध्ये. तर आता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे बघा. तर आपण हे जे आपण पोहे वाटून घेतलेले आहेत ते पोहे ह्यात टाकून घेऊया. छान असं मिक्स करायचं आहे तर पटापट आपल्याला.
कुठेही अजिबात एकही गाठ झालेली नाही. तर आता ह्यात मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेते आणि नंतर मिक्स करून घेते. तर बघा, अशा प्रकारे मी पोह्याचं उपीट करून बनवून तयार केलेलं आहे. तर तुम्हीही करून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.